आजच्या आदरणीय माई साहेबांच्या 25व्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाला आपल्या सर्वांच्या आशास्थान कोपरगाव तालुक्याचे लोकप्रिय आमदार सन्माननीय आशुतोष दादा, आपल्या शाळेचे प्रिन्सिपल नूर शेख सर, माझे बालपणीचे सर्व मित्र, सर्व बालगोपाळ, शाळेचे सगळे हाऊस मास्टर्स, सगळे शिक्षक शिक्षिका, आत्ताच पाईस गार्डन अत्यंत सुंदर अशा बगीच्याचं उद्घाटन माझ्या आणि माझे सहकारी आणि आमदार साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. कुमारी समृद्धीने माई साहेबांच्या विषयी सुंदर असं भाषण केलेलं आहे आणि खऱ्या अर्थाने आमच्या समृद्ध जी मेमरी लेन आहे त्या समृद्धी मला 25, 30, 40 वर्ष मागे घेऊन गेली. आत्ताच सरांनी सांगितले की माईंच्या आणि आदरणीय साहेबांच्या छत्रछायेखाली आपण सर्वजण आहोत, परंतु आम्ही सर्वजण स्वतःला तुमच्यापेक्षा थोडंसं कणभर भाग्यवान समजतो की आदरणीय माई साहेबांना आम्ही प्रत्यक्ष बघितलं, अनेक आयुष्यात क्षण त्यांच्याबरोबर घालवले. 1970-71चा जर वातावरण बघितलं आपण तर त्यावेळेस फक्त पुण्यामध्ये नॅशनल मॉडेल असेल, शिवाजी SSPMS असेल, बिशप्स असेल, अशी इंग्लिश मिडियम शाळा होत्या आणि तिथं शेतकऱ्याची मुलं जाऊ शकत नव्हते. नगर जिल्ह्यात पहिलं पब्लिक स्कूल सुरू झालं ते प्रवरा पब्लिक स्कूल आणि आपल्याकडची बरीच मुलं त्या प्रवरा पब्लिक स्कूलमध्ये असायचे. मग तशी एखादी शाळा आपल्याकडे असावी अशी साहेबांचं एक स्वप्न होतं आणि 1971 साली खऱ्या अर्थाने गौतम पब्लिक स्कूल आपल्या शाळेचं, आपल्या कारखान्याचं ऑडिटोरियम आणि जिथं दवाखाना होता तिथं सुरू झालं. आणि मला वाटतं आम्ही 160 मुलं त्या तिथं त्या हॉस्टेलमध्ये आलो. त्या ऑडिटोरियमचा एक हॉल होता, त्या हॉलमध्ये आम्ही सर्वजण आलो आणि खऱ्या अर्थाने आम्ही मराठी मीडियमवरून इंग्लिश मीडियममध्ये आलो. त्या काळी आजच्यासारखी इंग्लिश इतकं बोललं जायचं नाही आणि खऱ्या अर्थाने इंग्लिश शिकावं अशी आमच्या पालकांची इच्छा होती, शिकून मोठं व्हावं आणि म्हणून सगळ्या शेतकरी वर्गाची मुलं या शाळेमध्ये दाखल झाली. आणि मला वाटतं ह्या गौतम पब्लिक स्कूलचं खरं यश कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखाना भिंतीसारखा ह्या संस्थेमागं उभा राहिला. आदरणीय साहेब जे जे संकट शाळेवर येईल त्या संकटाला साहेब उभे राहायचे आणि म्हणून खऱ्या अर्थाने आज हा वटवृक्ष खूप मोठा झाला. माईसाहेब म्हणजे अत्यंत टापटीप राहणी, कडक शिस्तीच्या, परंतु तितक्याच मायाळू. शाळेत आल्या तर आम्हाला अत्यंत अभिमान वाटतो की साहेब आणि माई आम्हाला पर्सनली ओळखायच्या, आम्हाला सर्वांनी नावाने हाका मारायच्या. त्यावेळेस आपल्या गौतम पब्लिक स्कूलची हॉकी टीम अत्यंत नावाजलेली होती. हॉकी असू दे, क्रिकेट असू दे, फुटबॉल असू दे, ज्या ज्या टीम्स बाहेर जायच्या खेळायला प्रत्येक टीमला साहेब निरोप द्यायला यायचे आणि प्रत्येकाची अगदी वैयक्तिक विचारपूस करायची आणि प्रत्येकाच्या खांद्यावर हात ठेवून बोलायचे, नाव घेऊन बोलायचे आणि तो क्षण आमच्यासाठी अत्यंत अभिमानाचा असायचा. नंतर आम्ही पब्लिक स्कूलच्या बाहेर गेलो, पुढच्या उच्च शिक्षणासाठी गेलो, परंतु ह्या शाळेच्या आठवणी आमच्यासाठी कायम अत्यंत मनामध्ये घर करून आहेत. शाळेचा प्रत्येक क्षण आम्ही अत्यंत आनंदाने घालवतो. एक नवीन प्रयोग होता आणि मी स्वतःला, आम्ही सर्वजण नवसाची लेकरं समजतो, कारण शाळेमध्ये जे जे काय प्रयोग व्हायचे ते आमच्यावर व्हायचे, त्याचे चांगले परिणाम व्हायचे, कधी कधी वाईटही व्हायचे, परंतु ते प्रयोग करत असताना सर्वजण, सगळे शिक्षक, सगळी मॅनेजमेंट स्वतःला झोकून द्यायची. शाळेचा कुठलाही कार्यक्रम असू दे, 20 डिसेंबरला आमचा ॲन्युअल डे असायचा, त्या ॲन्युअल डेला सगळे पालक आई वडिलांसह ते हजर व्हायचे. स्वतः साहेब दिवस दिवस इथं थांबायचे आणि आपल्या शाळेचा कार्यक्रम किती चांगला होईल. माईसाहेब येऊन बसायच्या इथं, पलीकडे पलीकडे असायचं कार्यक्रम, ग्राउंडवर असायचा. माईसाहेब येऊन साहेबांच्यावर बसायचा आणि एखादी चूक झाली किंवा काही झालं तर स्वतः माई येऊन सांगायचं नाही हा कार्यक्रम असा व्हायला पाहिजे, साहेब सांगायचं हा कार्यक्रम असा व्हायला पाहिजे. आणि त्यामुळं या पब्लिक स्कूलने एक वेगळी उंची गाठली. महाराष्ट्रामध्ये ह्या शाळेचं नाव झालं आणि खऱ्या अर्थाने एक मनापासून कुठलंही काम करतो, ईश्वराला साक्षी ठेवून मनापासून जे काम करतो ते नक्की यशस्वी होतं. आणि म्हणूनच खऱ्या अर्थाने माई साहेबांचं स्वप्न आज या शाळेच्या रूपाने पूर्ण झालेलं आहे. मी एक छोटासा प्रसंग सांगतो दादा, की नंतर प्रिन्सिपल आठरे गेल्यानंतर खूप प्रयोग या शाळेत झाले, खूप प्रिन्सिपल या शाळेत येऊन गेले. एकदा एक चंद्रनारायण कोणतरी रिटायर्ड मेजर कर्नल काहीतरी या शाळेत होते आणि मी सहज एक दिवस शाळेत आलो काहीतरी कामानिमित्त आणि मी त्यांच्याशी बोलत होतो. मला म्हणजे तू कोण? मी म्हणलं सर मी या शाळेचा माजी विद्यार्थी आहे. मग म्हणाले तू काय शिकला? तर मी नुकताच मला MSc झालो होतो त्यावेळेस, MSc agri झालो. म्हटलं सर मी आता घरी आलो. तो म्हटलं I don't understand what is wrong with you all people. When I ask all the students what you are going to do, they say I am going to be a farmer. Why don't they have higher aims?
मी म्हटलं, "What's wrong in that, sir? When a son of a doctor wants to become a doctor, son of an engineer wants to become an engineer, why not son of a farmer should become a farmer? That is our tradition." आणि मी म्हटलं, सर, हा देश शेतीप्रधान देश आहे. इथं शेती करणं जर खालच्याच पातळी समजलं असेल तर it's in your brain, something is going wrong in your brain. Boys are not responsible for that. And sir, you are the principal. You should lead the students. You should train them for a higher aim. Boys are not at fault. आणि माझं आणि त्याचं बरंच जरा थोडंसं वादच झाला माझा. आणि मग ही तक्रार माईंच्या कानावर, मी शाळेत येऊन काहीतरी माझं झालं. आणि त्याच दरम्यान आमचे आदरणीय गुरुवर्य जाधव सर, त्यांना ह्या कोण मेजर, मला नाव आठवत नाही, त्यांनी त्यांना शाळेतून काढलं. आणि मग तर माझं अत्यंत कडाक्याचं भांडणच झालं इथे. माईंना ते समजलं. खऱ्या अर्थाने मी माईंच्याकडे जायला पाहिजे होतं, माई माझ्या घरी आल्या. माई माझ्याकडे थांबले, 3 तास माई घरी थांबले आणि शाळेत काय चुकीचं चालतंय किंवा शाळेमध्ये काय चुकीचं होतंय हे सगळं माझ्याकडनं समजून घेतलं. खरं तर मला वाटतं माईची योग्यताही नव्हती, परंतु माईंनी अगदी शांतपणे सगळं ऐकून घेतलं. आणि मला वाटतं त्यानंतर 2-3 महिन्यात त्या प्रिन्सिपलची रवानगी झाली. त्या ह्या साहेबांना आणि सौमाईंना ह्या संस्थेविषयी, ह्या संस्थेविषयी नाही, रयत शिक्षण संस्था आज जी इतक्या उंचीला गेली, खऱ्या अर्थाने आदरणीय साहेबांचा फार मोठा सिंहाचा वाटा आहे. आणि हे सगळं साहेब काम करत असताना माईंचा त्यांना फार मोठा पाठिंबा असायचा. प्रत्येक कामात माई त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असायचा. माईंचा सल्ला हा फार मोठा असायचा. आणि खऱ्या अर्थाने आपल्या ह्या तालुक्यातच नव्हे, जिल्ह्यामध्ये नव्हे, महाराष्ट्रामध्ये एक आदर्श जोडपं होतं आमच्या सर्वांसाठी. खऱ्या अर्थाने ते एक दिव्य रूप होतं. आणि त्या काळची दादा सगळीच मोठी माणसं, ही सगळी मोठी माणसं त्यावेळेस काळात लोकसंख्या कमी असेल, परंतु ह्या सगळ्या मंडळीला प्रत्येक कुटुंबाची माहिती असायची, प्रत्येक कुटुंबाची त्यांचा वैयक्तिक टच असायचा. बोलताना ते अगदी नाव घेऊन बोलायचे. मी नंतरही साहेबांना कधी भेटलो तर विजय म्हणून मला हाकच मारायचे आणि तो क्षण माझ्यासाठी अत्यंत अभिमानाचा असायचा. दुसऱ्या एका मोठ्या माणसाची आठवण सांगतो साहेब, वेळ थोडासा घेतो, 2 मिनिटं. आदरणीय मारुतरावजी घुले साहेब, ते आपले नातेवाईक जरी असले ते या जिल्ह्यामधलं फार मोठं नेतृत्व होतं ते. चंद्रशेखर म्हणजे साहेबांचे दादांचे सासरे, ते आणि मी वर्गमित्र. मला कधीही जरी विद्यापीठात भेटायला आले चंद्रशेखर जेवढे मित्र होते भाऊंचे त्या सगळ्यांची आठवण करायची. मला ते जाधवराव म्हणायचे, आता जाधवराव दिसत नाही. आणि आम्हाला सगळ्यांना बोलून घेऊन आमची वैयक्तिक चौकशी करायची. एकदा असं झालं की मला शेवगावला जायची पाळी आली, काहीतरी काम निघालं. एक स्वामीजी म्हणजे एक उपपीठाचे शंकर आणि त्यांना त्या प्रवरा संगमावर आंघोळ करायची होती. आणि मग त्यांनी ती अण्णांकडे इच्छा व्यक्त केली. आता प्रवरा संगमावर ती व्यवस्था कशी करायची म्हणून मग अण्णा म्हटले असं कर, तू भाऊकडे चंद्रशेखरकडे जा आणि त्याला सांग बाबा ते यांची व्यवस्था करून, फार मोठा योगी आहे, फार मोठा स्वामी आहे, व्यवस्था करून दे. म्हणून मी त्यावेळेस कारखान्यावर गेलो. साहेबांनी माझ्याशी 1-2 तास गप्पा मारल्या. भाऊ शेवगावला गेले होते. मला म्हणे तू असं कर, आता घरी जा, घरी जाऊन थांब दहेगावला. मी घरी गेलो दहेगावला, 1-2 तास थांबलो. साहेब नंतर मागून आले माझ्या, तर आम्ही तिथं जाईपर्यंत सगळी आमची जेवणाची व्यवस्था झाली होती. स्वतः मालक आमच्याबरोबर जेवले भाऊ येईपर्यंत. आणि मी तो दिवसही चांगला आठवणीत ठेवला. त्या दिवशी मनोहर जोशी या राज्याचे मुख्यमंत्री होते आणि ते गणपती दूध पित होते. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोक गणपती दूध घेऊन गणपतीकडे पळत होते आणि त्या सोंडीमध्ये दूध घेत होते. मला वाटलं साहेब पण मालक पण तसं म्हणतील, परंतु ते म्हणजे ही मंडळी कमी शिकलेली होती, पण अंदाज सारवलं मुळीच नव्हतं. ते म्हणजे हा काय मूर्खपणा चालला म्हटले. अरे कुठलाही दगड असू दे, लाकूड असू दे, त्याचं वाळलेलं असेल त्याला जर आपण पाणी ठेवलं, दूध ठेवलं, ते ओढणार नाही थोडंफार म्हटले. हा गुरुत्व आकर्षणाचा नियम आहे म्हटले हा काय. आणि मुख्यमंत्र्यासह सगळे मूर्ख म्हणे चालले दूध घेऊन, म्हणे हा किती वेडेपणा आहे. म्हणजे हा जो दूरदृष्टीपणा किंवा परिस्थितीने त्यांना शिकवलेलं होतं, ही मंडळी फार मोठ्या उंचीची मंडळी होती. म्हणून खऱ्या अर्थाने आज समाज घडला आणि आज तुम्ही आम्ही सर्व आज इथं स्वाभिमानाने उभे आहोत. खऱ्या अर्थाने आज मी स्वतःला अत्यंत भाग्यवान समजतो. कदाचित माझी पूर्व पुण्याई असावी म्हणून माईच्या नावचं गार्डन माझ्या हस्ते आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने आज जर देवाने मला विचारलं की बाबा रे तुला काय हवंय आज, तर मी देवाला विनम्रपणे सांगेल की देवा रे मला तिथं बसव. सो माई साहेब साहेब आणि त्यांचे सहकारी सर्व सहकारी इथं यावेत, त्यांनी परत आमचे हितगुज करावं, त्यांनी परत आमच्या पाठीवर हात ठेवावं, आमच्याशी प्रेमाने बोलावं, अशी खऱ्या अर्थाने मी ईश्वराजवळ प्रार्थना करीन. कारण ही मंडळी फार मोठी होती, त्यांच्या सावलीत आम्ही वाढल्याचं भाग्य आम्हा सर्वांना मिळालं. याचं मी खऱ्या अर्थाने माझी पूर्वजन्माची पुण्याई समजतो. आम्ही सर्वजण ती पूर्वजन्माची पुण्याई समजतो. आज पुनश्च एकदा अत्यंत नूर सर तुमच्या सर्व सहकाऱ्यांनी अत्यंत सुंदर असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाला येण्याचे भाग्य आम्हा सर्वजणांना मिळालं. आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार त्यांनी भरपूर वेळ दिलेला आहे. त्यांनी माझं भाषण ऐकून घेतलं. तुम्ही सर्वांनी शांत चित्ताने माझं भाषण ऐकून घेतलं, याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.